सडे येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त योग व प्राणायाम शिबिराचं आयोजन. राहुरी तालुक्यातील सडे येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त निशुल्क योग, प्राणायाम व आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षी 19 फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंती उत्साहामध्ये साजरी केली जाते. मात्र सडे गावात जयंतीनिमित्त पहाटे योग आणि प्राणायाम शिबिराचं आयोजन करून आरोग्यदायी उपक्रम राबविण्याची परंपरा जपली जात आहे. जयंतीनिमित्त महाराजांच्या मूर्तीचं पूजन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पहाटे योग, प्राणायाम व विविध आरोग्यविषयक उपक्रमांना प्रारंभ झाला. नियमित योग आणि प्राणायामामुळे अनेक आजारांपासून मुक्ती मिळते व मानसिक शारीरिक आरोग्य सदृढ राहतं, असे मार्गदर्शन मान्यवरांनी केलं. या उपक्रमामुळे सडे गावासह पंचक्रोशीतील अनेक नागरिकांच्या आरोग्यात सकारात्मक बदल झाल्याचं सांगण्यात आलं. या शिबिरासाठी पतंजली योग समिती अहिल्यानगर जिल्ह्यांचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब निमसे, कोषाध्यक्ष मधुकर निकम, किशोर थोरात, संतोष उंडे, कुमारी कोमल उंडे यांनी ग्रामस्थांना योग व प्राणायामाचं महत्त्व पटवून दिलं. शिबिरात पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्री प्रकाश धोंडे, पाटील साहेब, चंद्रकांत पाणसंबळ, अमोल धोंडे, गणेश धोंडे, प्रमोद धोंडे, धनंजय पाणसंबळ, रेवतीनाथ धोंडे, दत्तात्रय कळमकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. तसेच जिल्हा परिषद शाळा सडे ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांच्या वतीनं शिवजयंती उत्साहामध्ये साजरी करून घोषणांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी फकीरचंद देशमुख, अरुण कसबे, विष्णू सरोदे, दिलीप ढमढेरे, शिवाजी पवार, श्रीकांत साळवे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. जयंतीनिमित्त सुरू करण्यात आलेले हे आरोग्य शिबिर 19 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या कालावधीमध्ये पार पडणार असून 23 फेब्रुवारी रोजी सांगता होणार आहे. SR24 news करिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.
सडे ग्रामस्थ आणि पतंजली योग समिती अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने आज पहाटे 5:30 वाजता या ठिकाणी प्राणायाम योग वर्गाचे, निशुल्क प्राणायाम योग वर्गाचे उद्घाटन आज पतंजली योग समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने तुम्हाला आणि आम्हाला खऱ्या अर्थाने स्वाभिमान आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की आज 19 फेब्रुवारी, आज छत्रपतींचा जन्मदिवस आणि आज या शिवजयंती निमित्त प्राणायाम आणि योगाचं उद्घाटन करण्याचा योग व प्राणायाम आणि योग घेण्याचा योग आम्हाला या ठिकाणी आला. याबद्दल या सडे ग्रामस्थांचे आम्ही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र नव्हे तर भारत आणि नव्हे जग, परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज जे म्हणतात की संपूर्ण जगाला प्राणायाम आणि योग आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून आपल्याला निरोगी बनवायचं आहे आणि या गावागावातून ही क्रांती होणं नितांत गरजेचं आहे आणि ती वात पेटवण्याचं काम सडे या गावाने केलेलं आहे.
पतंजलीचे जे सर्व पदाधिकारी आज आमच्या सडेगावामध्ये येऊन त्यांनी योगाचं फार मौल्यवान असं आम्हाला प्राणायाम कसे करावे, काय शरीर कसं निरोगी ठेवावं याविषयी सर्व प्रकारचं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याच प्रकारप्रमाणे प्रकाश धोंडे हे देखील आम्हाला वारंवार माहिती देतात आणि मी निरोगी त्या प्राणायामुळेच मी आज मला दोन वेळा अटॅक आला होता. दोन वेळा अटॅक येऊन किडनी स्टोन झाले, पण ह्या प्राणायामुळे माझ्या सर्व शरीराचा एकदम आजार बरा झालेला.